सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे तथा अंबग्रहण बाई तो आंबा येथून स्वीकारिला होता अंबग्रहण आंब्याचा स्वीकार सारंग पंडिताने स्वामींच्या भेटीसाठी आंबे आणले होते व ते स्वामींना अर्पण केले होते त्यातील एक आंबा स्वामींनी शिकरामध्ये घेतला व तो अवग्रहण केला म्हणजे दुरून आंब्याचा रस न करता किंवा देठ न काढता तसाच स्वीकार केला व बाकीच्या आंब्यात परत ठेवला मग बायसाने सगळी तयारी केली व बाईसा ते आंबे पिळत होत्या म्हणजे रस करत होत्या तेव्हा त्यातील एका आंब्यामध्ये रस निघाला नाही तेव्हा स्वामी म्हणतात बाई तो आंबा आम्ही येथून स्वीकारला होता तेव्हा बायसा म्हणतात हे काय बाबा याचा तर डेट सुद्धा चुके म्हणजे हालविला नाही किंवा मोडला नाही तसाच आंबा न फोडता कसा काय स्वीकार केला बाबा यावर स्वामी म्हणतात बाई विख्या विखो ऐसा भोगी म्हणजे खालील विखो म्हटले विखो प्रमाणावरून बाई मध्ये विषय आहे परंतु नाही नाही विषय भोगणारा किंवा तो विषय कसा भोगावा आहे कोणालाच माहीत नाही जेव म्हणजे जेवताना कोणता पदार्थ आधी जेवावा व कोणता पदार्थ नंतर जेवावा याचे ज्ञान नाही किंवा त्याबद्दल माहिती नाही घासू घेऊ म्हणजे जेवत असताना घास किती प्रमाणात घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही व कोणत्या वेळी घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही किती या फोडी घे म्हणजे सुपारीच्या फोडी किती घ्याव्या व कोणत्या वेळी घ्याव्या याचीही माहिती नाही व्हिडिओ म्हणजे कसे विडे कस घ्यावे व कोणत्या वेळी घ्यावे विड्यापाठी विडा घ्यावा का नाही याचीही माहिती नाही यावर बायसा म्हणतात तरी बाबा हे सर्व राजे मंडळी म्हणजे खंड मंडळीचे राजे ते काही बाबा म्हणजे ह्या लोकांना काय कमी आहे पदार्थांची ते लोक का बर उपभोग घेऊ शकत नाही तेव्हा स्वामी म्हणतात कलियुगी म्हणजे कलियुगामध्ये विखवाद म्हणजे भोगे रुपचण चेतन पदार्थ आहेत परंतु विषयाचे मी ज्ञाने भोगिता पुरुष नाही हे राजे म्हणजे चक्रवर्ती राजे मंडळी म्हणजे खंड मंडलीचे राजे मुख्य करून सकळही निरोध परिहार पुढे स्वामी म्हणतात नरवीर म्हणजे नराते ते वीर शूर पुरुष आहेत परंतु विषयवीर म्हणजे विषयाला जिंकणारे वीर पुरुष नाहीत एवढेच नाही तर विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाही बाई फक्त विषयभोग श्री कृष्ण म्हणून बाई बदापार युगामध्ये भोग होता आणि तो विषयाला भोगणारा त्याची माहिती किंवा ज्ञान असणारे पुरुषही होते अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी वेरुळ येथे दुरुनांबा अवग्रहण याचाच अर्थ स्वीकार केला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सारंग पंडिताने आणलेल्या आंब्यातील एक आंबा स्वामींनी स्वीकार केला सर्वज्ञ स्वामींनी स्वीकार करावे एवढी सारंग पंडिताची कनव होती म्हणून तर स्वामींनी तो अवग्रहण केला व त्याचा देठही न काढता स्वीकार केला हे पाहून भक्त बायसा आश्चर्यचकित झाल्या तेव्हा स्वामी म्हणतात विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाही म्हणून विषयवीर होऊन विषयाला नष्ट करण्याचा प्रयत्न करूया त्यासाठी संयम असावा हा एक आदर्श आणि सर्वज्ञ स्वामींनी जसा दुरून आंबा अवग्रहण केला तसाचा आपल्याही पदार्थांचा वृक्षांनाचा स्वीकार करावा व एक दिवस असाच आपल्या जीवनात यावा आणि प्रत्यक्ष भगवंताने आपल्या चटणी भाकरीचा स्वीकार करावा हीच आपण श्रद्धापूर्वक अर्थपूर्वक व दुःखपूर्वक परमेश्वराला अर्पण करण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका